सुरगाण्यातील बेलबारी येथे यात्रा उत्साहात संपन्न. सुरगाणा तालुक्यातील माणी येथील पुरातन श्री शंकराचे देवस्थान असलेल्या बेलबारी तीर्थ येथे सालाबादाप्रमाणे मकर संक्रांत निमित्ताने यंदाही 2 दिवसाचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील जवळपास 40 ते 50 हजार भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. यात्रा उत्सव प्रसंगी सुरगाणा तसेच गुजरात राज्यातील शिवभक्तांनी भेट दिली. यात्रेत रहाट पाळणे, खेळणी, खाऊ, प्रसाद, फुगे, कपड्यांचे छोटे मोठे स्टॉल लावण्यात आले होते. यात्रा उत्सव यशस्वी होण्यासाठी बापू माळी, यशवंत चौधरी, गणपत वाघमारे, शंकर गोतुर्णे, नारायण गायकवाड, हरी जाधव, नारायण जाधव यांनी परिश्रम घेतले. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.